परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. येशूने म्हटले, मार्ग, सत्य व जीवन मीच आहे. अहो पृथ्वीवरील लोकहो, परमेश्वराचा जयजयकार करा. मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला सहाय्य कुठून येणार? जशी मी तुम्हावर प्रीती करीतो तशी तुम्ही एकमेकावर प्रीती करावी. मनुष्याचा पुत्र हरवलेल्यास शोधावयास व तारावयास आला.
परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. जसा मी तुमच्यावर प्रीती करतो तसा तुम्ही एक दुसऱ्यावर प्रीती करा.
येशूने म्हटले, मार्ग, सत्य, जीवन मीच आहे. योहान चौदा सहा. अहो पृथ्वीवरील सर्व लोकां, परमेश्वराचा जय जयकार करा. स्तोत्रसंहिता शंभर एक. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. स्तोत्रसंहिता तेवीस एक. हे माझे जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे पवित्र नावाचा धन्यवाद कर. हे माझे जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे सर्व उपकार विसरू नको. शंभर तीन. स्तोत्रसंहिता शंभर तीन.
देवाने जगावर एवढी प्रीती केली की आपला एकुलता एक पुत्र आप आपल्याला दिला, अशासाठी नव्हे की जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला त्याचा नाश होऊ नये, त्याला सार्वकालीन जीवन प्राप्त व्हावे. येशूने म्हटले, मार्ग, सत्य व जीवन मीच आहे. येशूने म्हटले, मी जीवनाची भाकर आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही भूक लागणार नाही. जो माझ्या जो मा ना जो माझ्याकडे येतो त्याला कधीही तहान लागणार नाही. जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही भूक लागणार नाही. कारण देवाचे वचन सजीव, सक्रिय, कोणत्याही दुधारी तलवारीपेक्षा तीक्ष्ण असून जीव व आत्मा, सांधे व मज्जा यांना भेदून अर्थात ज्ञान व मनातील विचार विचार व हेतू यांना परीक्षक आहे. मी तुम्हाला खचित सांगतो, मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या निघणाऱ्या शब्दाने जगेल. आपल्या आई व आपल्या बापाचा सन्मान कर, जसे आपल्यावर प्रीती करतो तशी त्याच्यावर प्रीती कर. दे पेत्र त्याला म्हणाला, माझे पाय कधीही धुवू नको. कारण येशूने त्याला उत्तर दिले, मी जर तुला धुतले नाही तर माझ्याबरोबर तुला वाटा नाही. येशू मला म्हणाला, झाले, मी अल्फा व ओमेगा, प्रारंभ व शेवट, आणि तहानलेल्या जीवनाचे झऱ्याचे पाणी फुकट देईन.
मी तुम्हाला खचित सांगतो, या रात्री कोंबडा आरवण्यापूर्वी मला तीन वेळा नाकारशील. येशूने त्यांना म्हटले, तुम्हाला कोणी फसवू नये म्हणून सावध राहा. येशूने येशू त्यांना म्हणू लागला, जे तुम्ही ऐकता व पाहता ते जाऊन योहानाला सांगा. मी तुम्हाला खचित सांगतो, जे तुम्ही पृथ्वीवर बांधाल ते स्वर्गात बांधले जाईल, जे तुम्ही पृथ्वीवर मोकळे कराल ते स्वर्गात मोकळे केले जाईल. तुमचा पालट होऊन बालकाप्रमाणे झाल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात तुमचा प्रवेश होणारच नाही. देवदूतांनी त्या स्त्रियांना म्हटले, भिवू नका, मला ठाऊक आहे वधस्तंभावर खिळलेल्या येशूचा शोध करत आहात. पराक्रांत जन हो, तुम्ही माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. अहो पृथ्वीवरील सर्व लोकांनो, परमेश्वराचा जय जयकार करा. हर्षाने परमेश्वराची सेवा करा व सेवा करा, त्याच्या पुढे गीत गात या. देवाचे राज्य जवळ आले आहे, पश्चाताप करा, देवावर विश्वास ठेवा. देवापासून आहे ते देवाची वचने ऐकतो. जे आत्म्याने दीन ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य त्याचे आहे. ईश्वराने आपल्याला जगाचे न्यायनिवाडा करण्यासाठी नव्हे तर त्याच्याद्वारे तारण व्हावे यासाठी पाठवले आहे. हे माझ्या मुला, हे ऐकून शहाणा हो व आपले मन सरळ मार्गावर राख.
स्तोत्रसंहिता तेवीस एक ते सहा. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. तो मला हिरवेगार तृणात बसवितो, तो मला संथ पाण्यावर नेतो. तो माझा जीव ताजातवाना करीतो. तो आपल्या नावासाठी मला नीतिमार्गाने चालवितो. मृत्यूछायेच्या दरीतून मी जात असलो तरी कसल्याही अरिष्टाला भिणार नाही, कारण तू माझ्याबरोबर आहेस. तुझी आकडी व तुझी काठी मला धीर देतात. तू माझे शत्रूचे देखत माझे पुढे ताट वाढितोस. तू माझे डोकेला तेलाचा अभंग करीतोस. माझे पात्र काठोकाठ भरून वाहत आहे. खरोखर माझे आयुष्याचे सर्व दिवस मला कल्याण व दयाही लाभतील आणि परमेश्वराच्या घरात मी चिरकाल राहीन. स्तोत्रसंहिता एकशे तीन एक ते पाच. हे माझे जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर. हे माझे सर्व अंतर्यामा, त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर. हे माझे जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर. त्याचे सर्व उपकार विसरू नको. तो तुझे सर्व दुष्कर्मांची क्षमा करीतो. तो तुझे सर्व रोग बरे करीतो. तो तुझा जीव विनाशगतेतून उद्धारितो. तो तुला दया व करुणा ह्याचा मुकुट घालितो. तो तुझे आयुष्य उत्तम पदार्थांनी तृप्त करतो, म्हणून तुझे तारुण्य गरुडासारखे नवे होते. स्तोत्रसंहिता एकशे एकवीस एक ते आठ.
मी आपली दृष्टी पर्वताकडे लावितो, मला सहाय्य कोठून येईल? आकाशाचा व पृथ्वीचा निर्माणकर्ता जो परमेश्वर, त्याचेपासून मला सहाय्य येते. तो तुझा पाय कदापि ढळू देत नाही, तुझ्या रक्षकाला झोप लागत नाही. पाहा, इस्राएलाच्या रक्षकाला झोप लागत नाही व तो डुलकीही घेत नाही. परमेश्वर तुझा रक्षक आहे. परमेश्वर तुझ्या उजव्या हाताला तुला सावली आहे. दिवसा सूर्याची व रात्री चंद्राची तुला बाधा होणार नाही. परमेश्वर सर्व अनिष्टापासून तुझे रक्षण करील, तुझे जीवाचे रक्षण करील. परमेश्वर तुझे येणे जाणे येथून पुढे सर्व काळ सुरक्षित करेल. स्तोत्रसंहिता शंभर एक ते पाच. अहो पृथ्वीवरील सर्व लोकांहो, परमेश्वराचा जय जयकार करा. हर्षाने परमेश्वराची सेवा गीत सेवा करा. गीत गात त्याचे पुढे या. परमेश्वर हाच देव आहे हे जाणा. त्यानेच आम्हाला उत्पन्न केले, आम्ही त्याचेच आहोत, आम्ही त्याची प्रजा, आम्ही त्याचे कुरणातील कळप आहोत. त्याचे उपकार स्मरण करत, त्याचे द्वारात स्तवन करीत त्याचे अंगणात प्रवेश करा. त्याचे उपकार स्मरण करा, त्याचे नावाचा धन्यवाद करा. परमेश्वर चांगला आहे, त्याची दया सनातन आहे आणि त्याची सत्यता पिढ्यानपिढ्या टिकते. मत्तय पाच तीन ते बारा. जे आत्म्याने दीन ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. जे शोक करीतात ते धन्य, कारण त्यांचे सांत्वन करण्यात येईल. जे सौम्य ते धन्य, कारण ते पृथ्वीचे वतन भोगतील. जे नीतिमत्वाचे भुकेले व तान्हेले आहेत ते धन्य, कारण ते तृप्त होतील. जे दयाळू ते धन्य, कारण त्यांच्यावर दया होईल. जे अंतःकरणाने शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. जे शांती करणारे ते धन्य, कारण त्यांना देवाची मुले म्हणतील. नीतिमत्वाकरिता ज्यांचा छळ झाला आहे ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. माझ्यामुळे जेव्हा लोक तुमची निंदा व छळ करतील आणि तुमच्या विरुद्ध सर्व प्रकारचे वाईट लबाडीने बोलतील, तेव्हा तुम्ही धन्य. आनंद करा, उल्हास करा, कारण स्वर्गात तुमचे प्रतिफळ मोठे आहे. काळाची पूर्णता झाली आहे व देवाचे राज्य जवळ आले आहे. पश्चाताप करा व सुवार्तेवर विश्वास ठेवा. मार्क एक पंधरा. माझे दिवस तुझ्या हाती आहेत, माझे वैऱ्यांच्या हातातून माझे पाठीस लागणाऱ्यापासून मला सोडव. स्तोत्रसंहिता एकतीस पंधरा. अनुकूल समयी मी तुझे ऐकले, तारणाच्या दिवशी मी तुला सहाय्य केले. पहा, आताच समय अनुकूल आहे, पहा, आताच तारणाचा दिवस आहे. करिंथकरांस दुसरे पत्र सहा दोन. येशूने म्हटले, मार्ग, सत्य व जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आलेवाचून पितेकडे कोणी येत नाही. योहान चौदा सहा. गर्वामुळे भांडणे मात्र होतात, पण चांगली मसलत घेणाऱ्याजवळ ज्ञान असते. नीतिसूत्रे तेरा दहा. घाईने मिळवलेले धन क्षय पावते, परंतु जो मूठमूठ साठवितो त्याचे धन वृद्धी पावते. नीतिसूत्रे तेरा अकरा.